जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला चॅनल सत्यमुख.
इचलकरंजी जिल्ह्यात बंदी आदेश असताना आणि विनापरवाना सार्वजनिक अशा शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या आवारात प्रार्थना आणि भक्ती करणाऱ्या माजी नगरसेवकांसह अठरा ख्रिस्ती समाजाच्या लोकांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. आठ जून दोन हजार पंचवीस रोजी दुपारी साडेतीन वाजता पोलीस ठाण्याच्या आवारात गुन्हा घडल्याबाबत पोलीस संतोष बाबूराव धनगर यांनी फिर्याद दिली असून यात माजी नगरसेवक अब्राहम आवळे, संजय आढाव, आलिस आवळे, अंकिता दत्ता कांबळे, दीपा प्रमोद कांबळे, योगेश महादेव पवार, संदीप शिवाजी कदम, पवन कृष्णा खोत, राजू वेनाडे, एस एम फर्नांडिस, सुनील हेगडे, दीपक आवळे, रियाज राजन, संजय बनगे, सुभाष आवळे, राम केंगार, नंदकुमार कांबळे, संजय रेंदाळकर आणि अन्य दहा ते बारा अशा इचलकरंजी तिळवणी भागातील ख्रिस्ती लोकांवर गुन्हा नोंद झाला. याबाबत माहिती देऊनही बंदी आदेशाचं उल्लंघन केलं, बेकायदा जमाव जमवला, प्रार्थना केली म्हणून बी एन एस दोनशे त्र्याऐंशी, महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम पस्तीस अन्वये फिर्याद दाखल झाली असून अधिक तपास पोलीस करीत आहेत. सत्यमुख प्रतिनिधी रामभाऊ ठिंकणे, इचलकरंजी.
जनतेसाठी कुणाशीही भिडणारा आपला सत्यमुख. लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा. मित्रांनो, विसरू नका.